पेण तालुक्यातील हेटवणेवाडी येथील 4 वर्षाची चिमुकली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली आहे. सविस्तर बातमी अशी की काल बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास किशोरी किरण महालकर वय 4 वर्षे 6 महिने ही आपल्या आईसोबत गावाबाहेर एका नाल्याशेजारी शौचालयाला गेली असता आईने आपल्या मुलीला बाजूला उभी करून ठेवली. या 4 वर्षाच्या चिमुकलीने एकदा आवाज दिला, आई कुठे आहेस तू? आई म्हणाली, बाळा आलोच मी. या फक्त 5 मिनिटांच्या वेळात ही चिमुकली बेपत्ता झाली. आपली 4 वर्षाची चिमुकली आपल्यासोबत आलेली कुठे दिसेनाशी झाल्याने आईने आरडाओरडा करायला सुरुवात केली. अनेक तास होऊन गेले तरी मुलगी घरी येत नाही म्हणून गावकऱ्यांनी शोधकार्य सुरू केले. गावाला लागून घनदाट जंगल असल्याने गावकऱ्यांनी संपूर्ण परिसर शोधून काढला, परंतु मुलीचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. त्यानंतर नातेवाईकांनी पेण पोलीस ठाण्याशी संपर्क केला असता पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली एक शोध पथक घटनास्थळी रवाना करण्यात आले, परंतु काही हाती लागले नाही. आईसोबत सकाळी शौचालयाला गेलेली 4 वर्षाची चिमुकली अचानक बेपत्ता झाली आणि दिवस उलटून गेला तरी तिचा तपास न लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. गावाला लागून घनदाट जंगल असल्याने गावकरी जंगलात शोध घेत असतानाच त्यांना या मुलीची चप्पल आणि ड्रेस सापडला, परंतु किशोरीचा कुठेच तपास लागला नाही. आता चप्पल आणि ड्रेस मिळाल्याने या विषयाने एक वेगळे वळण घेतले आहे. सदरची घटना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना समजताच पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोड घेत CRP, QRT, श्वान पथक आणि खोपोली येथील बचाव पथकाला आमंत्रित करून परिसरात चारही दिशेला शोध मोहीम सुरू केली आहे. परंतु 24 तास उलटून देखील या चिमुकलीचा कुठेही शोध लागत नसल्याने अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.